अकोले शहरातील परवानाधारक देशी दारू विक्रेते काशीबाई म्हातारबा डोंगरे, राहणार देवठाण रोड, अकोले, वय 76 व त्यांचे मुलीस सोफा व खुर्चीला दोरीने बांधून तोंडाला चिकट टेप लावून चॉपर व पिस्तूल हातात घेऊन जीवे मारण्याची धमकी देत चार इसमांनी 2,29,000 रुपयांच्या मुद्देमालासह व रोख रक्कम दरोडा टाकून चोरून घटना घडली आहे. याबाबत अकोले पोलिसात काशीबाई म्हातारबा डोंगरे, राहणार देवठाण रोड, वय 76 यांनी फिर्याद दिली असून यात म्हटलं आहे की दिनांक 18/4/2025 रोजी पहाटे 5 वाजून 15 मिनिटांपासून ते सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान डोंगरे निवास, देवठाण रोड, मॉडर्न शाळेजवळ अकोले येथील घरात फिर्यादी असताना आरोपी ओमकार शेटे, पूर्ण नाव माहीत नाही, निखिल चौधरी, पूर्ण नाव माहीत नाही, पत्ता माहीत नाही, प्रभाकर भीमाजी वाघचौरे, राहणार नवलेवाडी, तालुका अकोले व बाहेरील एक अज्ञात इसम यांनी फिर्यादी यांच्या घरी येऊन फिर्यादी व फिर्यादी यांची मुलगी राणी हीच पांढऱ्या रंगाच्या सुती दोरीने सोफा व खुर्चीला बांधून ठेवून तिच्या तोंडाला चिकट टेप लावून आधी मधी चिकट टेप काढून फिर्यादीकडून व फिर्यादीच्या मुलीकडून घरातील वस्तूची माहिती घेऊन माहिती न दिल्यास मारहाण करून चॉपर व पिस्तूल हातात घेऊन जीवे मारण्याची धमकी देऊन फिर्यादीच्या घरातील कागदपत्रे, बँकेच्या सह्या असलेले कोरे चेक, बँकेच्या लॉकरची चावी, सोन्याचे दागिने, मोबाईल व ॲक्टिवा स्कूटी नंबर MH 17 CU 3363 अंदाजे 15,000 रुपये किमतीची आणि रोख रक्कम असा एकूण अंदाजे 2,29,000 रुपयांचा मुद्देमाल व रोख रक्कम बळजबरीनं आरोपी यांनी चोरून नेला असल्याचे फिर्यादीवरून अकोले पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 195/2025, भारतीय न्याय संहिताचं कलम 309(6), 333, 351(2), 3, 115(2) व आर्म ॲक्ट 3/25, 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक महेंद्र बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खांड बहाले हे करीत असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहे. तर उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे व पोलीस निरीक्षक महेंद्र बोरसे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे.